नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. एक मोठी बातमी पुणे शहर, पुणे जिल्ह्यातून समोर आलेली आहे. मावळ तालुक्यातील कुंडमळा जवळ असणारा इंद्रायणी नदीवरील पूल जो आहे तो पूल कोसळलेला आहे. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून पाहतोय. पंचवीस ते तीस पर्यटक जे आहेत ते यामध्ये अडकल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. तर सहा पर्यटकांचा जो आहे तो यामध्ये मृत्यू झालेला आहे अशी माहिती मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार हा पूल हा जुना पूल म्हणून ओळखला जात होता. कुंडमळा परिसरात येण्या जाण्यासाठी या पुलाचा वापर जो आहे तो केला जात होता. मात्र हाच पूल जो आहे तो आता कोसळल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचवीस ते तीस पर्यटक जे आहेत ते यामध्ये अडकलेले आहेत. नेमकी अधिकची माहिती काय आहे ही टॉप न्यूज मराठीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आणि या लाईव्ह मध्ये माझ्या सोबत आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, नेमकं काय घडलं होतं, कशामुळे हा पूल कोसळला?
संकेत, आपण पाहिलं तर मावळ तालुक्यामध्ये जे कुंडमळा नावाचं पर्यटन स्थळ आहे, आज रविवारचा दिवस आहे आणि मोठ्या संख्येने पर्यटक जे आहे ते पर्यटनासाठी त्या ठिकाणी आलेले होते. परंतु या इंद्रायणी नदीवरती जो जुना पूल होता तो पूल कोसळलेला आहे आणि त्या कोसळल्यामुळे त्यामध्ये जवळपास तीस ते आता पंचवीस ते तीस पर्यटक वाहून गेल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती पुढे आलेली आहे. आणि यामध्ये जवळपास सहा जण जे आहे मृत पावल्याची सुद्धा प्राथमिक माहिती आता पुढे येते. जसं आता पाहतो की आत्ताच नुकतीच माहिती पुढे आलेली आहे आणि त्या अनुसार जर पाहिलं तर प्रशासनाकडून आता बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. रेस्क्यू टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर अग्निशमन दल सुद्धा त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर जवळपास दहा ते पंधरा अँब्युलन्स सुद्धा त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. संकेत, एक दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे हवामान विभागाकडून MAHARASHTRA मध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला होता आणि त्याच अनुषंगानं आता जर पाहिलं तर नुकताच पाव चांगल्या पावसाने हजेरी सुद्धा MAHARASHTRA मध्ये लावलेली आहे, पुण्यामध्ये लावलेली आहे आणि तळेगाव दाभाडे याच्या नजदीकच हे जे कुंडमळा आहे, जे पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सुट्टीच्या दिवशी पर्यटक हे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी जात असतात आणि अशाच पद्धतीचा इंद्रायणी नदीवरती हा जुना पूल होता, त्या जुना पुलावरती काही पर्यटक थांबलेले होते आणि त्याच वेळी हा पूल कोसळला आणि हा पूल कोसळल्यामुळे यामध्ये सहा पर्यटक जे आहेत यामध्ये मृत पावल्याची प्राथमिक माहिती येते. जवळपास पंचवीस ते तीस पर्यटक यामध्ये वाहून गेल्याची सुद्धा माहिती येते. जसं आता तू सांगितलंस की सुनील शेळके जे की मावळचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये माहिती देताना सहा जणांचा मृत्यू झाल्याची एक माहिती त्यांनी दिलेली आहे. परंतु या बाबतीमध्ये आता प्रशासनाकडून बचाव कार्य हे वेगानं सुरू आहे. जसं मी आता सांगितलं त्या पद्धतीने आता अग्निशमन दल असेल, रेस्क्यू टीम असेल, त्या ठिकाणी ज्या ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. आणि याच माध्यमातून एक दुसरा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की आता पावसाळा सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये वृष्टी पाऊस बरसतो आहे, तरी सुद्धा आता प्रशासनानं जे पर्यटक वेगवेगळ्या पर्यटन स्थळावरती आनंद घेण्यासाठी जात असतात त्या दृष्टिकोनातून प्रशासनानं सुद्धा आता खबरदारी घेणं हे फार गरजेचं झालंय.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर आता अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत, रेस्क्यू बोट सुद्धा घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत.
स्थानिक प्रशासन जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी तैनात जे आहे ते करण्यात आलेलं आहे. युद्ध पातळीवर बचा बचाव कार्य जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र राजरत्न, जर आपण पाहिलं तर ह्या हे जे पूल आहेत, जे जुने पूल आहेत साधारणतः त्या पुलांची सेफ्टी ऑडिट करणंही तितकंच गरजेचं असतं आणि ते सेफ्टी ऑडिट जर वेळच्या वेळेला झालं तर आणि त्यानुसार सेफ्टी ऑडिटनुसार जर उपाययोजना योग्य वेळी झाल्या तर अशा घटना निश्चितपणे रोखता येऊ शकतात. काय सांगशील?
निश्चितपणे जसं तू सांगितलं संकेत, सेफ्टी ऑडिट होणं हे फार महत्वाचं आहे. जर आपण पाहिलं तर हा जो पूल होता इंद्रायणी नदीवरचा कुंडमाळ्याच्या ठिकाणचा जो पूल होता तो पूल हा जुना पूल होता. त्या ठिकाणी काही पर्यटक पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. त्या पुलावरती काही पर्यटक थांबलेले होते आणि अशा वेळी हा पूल कोसळलेला आहे आणि त्याच अनुषंगानं पुलाच्या सेफ्टी ऑडिटचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी अत्यंत महत्वाचा आहे आणि पुढे आलेला आहे. कारण पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक अनेक ठिकाणी जे आहेत जात असतात आणि त्याच अनुषंगाने अशा पद्धतीच्या घटना होऊ नये यासाठी प्रशासनाकडून ऑडिट होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि याची खबरदारी प्रशासनानं सुद्धा घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जे पर्यटक आहेत त्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी खरंच हे पर्यटन स्थळ योग्य आहे का, त्या ठिकाणी सेफ्टी आहे का याचा सुद्धा विचार करून त्या ठिकाणी पर्यटनाला जाणं हे अत्यंत महत्वाचं आहे.
अगदी निश्चितच या सगळ्या घटनेनंतर जर आपण पाहिलं तर सेफ्टी ऑडिटचा जसा मुद्दा आहे, खास करून पुलांचा सेफ्टी ऑडिट, स्ट्रक्चरल ऑडिट या सगळ्याच्या अनुषंगाने जो आहे तो हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर ही एक मोठी बातमी आहे पुणे जिल्ह्यामधल्या मावळमधल्या कुंडमाळा येथील इंद्रायणी नदीवर असणारा पूल जो आहे, जो ये जा करण्यासाठी वापरला जात होता, तो पूल कोसळलेला आहे. पंचवीस ते तीस पर्यटक याच्यामध्ये अडकलेले आहेत आणि सहा पर्यटकांचा तर यामध्ये मृत्यू झालेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर जे आहे ते सुरू आहे. या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत. मात्र राजरत्न, जर आपण पाहिलं या निमित्तानं पर्यटकांना नेमकं काय आव्हान करशील, कारण मोठ्या प्रमाणावर जर आपण पाहिलं जसं तू सांगितलं तसं हवामान विभागाकडून सुद्धा आज पुणे शहराला जर आपण पाहिलं, पुणे शहर जिल्हा, नाशिक आणि सांगली सातारा या भागाला जो आहे तो ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सरासरी एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. ते आपण पाहतोय सुद्धा की अगदी मुसळधार पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळते. अशा वातावरणामध्ये पर्यटकांनी काय काळजी घेतली पाहिजे, पर्यटकांनी काय केलं पाहिजे?
संकेत, कालच आपण हवामान तज्ज्ञाशी या बाबतीमध्ये चर्चा केलेली होती की MAHARASHTRA मध्ये हवामानाचा अंदाज कसा आहे, MAHARASHTRA मध्ये पर्जन्यमान कसं असू शकतं आणि त्याच अनुषंगाने त्यांनी काल इशारा दिला होता. कोकणामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला होता, पुण्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसेल असा त्यांनी अंदाज व्यक्त केलेला होता. पुणे असेल किंवा पुणे ग्रामीणचा परिसर असेल त्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता जी आहे हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेली होती आणि त्याच अनुषंगानं नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. परंतु या बाबतीमध्ये आता निश्चितपणे नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे, MAHARASHTRA मध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस सुद्धा बरसतो आहे, पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा आनंद सुद्धा घेत आहेत, पर्यटनाला सुद्धा जात आहेत. आणि अशा वेळी जर पर्यटकांनी त्यांच्या सेफ्टीचा सेफ्टीची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपण पाहतोय की आपण कुठेतरी जोश में होश मत खो देना अशा प्रकारची स्थिती पर्यटकांकडून होऊ नये. जर आपण पाहिलं तर त्याच आपण पर्यटनाचा आनंद घेतो. लोणावळ्यामध्ये भुशी डॅम आहे संकेत, त्याचबरोबर महाबळेश्वर सारखा परिसर आहे, त्याचबरोबर आपण पाहिलं तर असा कुंडमाळ्यासारखा परिसर आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी जात असतात. परंतु अशा वेळी अशा पद्धतीची दुर्घटना घडू नये नाही. अनेक दिवसांपासून त्या पुलाचा निश्चितपणे हा पूल कमकुवत सुद्धा झालेला असेल, अशा पद्धतीचा एवढा मोठा पूल जो की ये जा करण्यासाठी वापरला जातो तो अचानकपणे कोसळतो. त्यामुळे खरंच या बाबतीमध्ये प्रशासनाच्या भूमिकेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित.